शासनाच्या महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेतून आठ हजार एकशे छप्पन्न शेतकऱ्यांची नावं बाद करण्यात आली आहे. तर आत्तापर्यंत प्रत्येकी पन्नास हजार रुपयांप्रमाणे सतरा हजार आठशे एक शेतकऱ्यांना एक्क्याऐंशी कोटी अकरा लाख रुपयांचं वाटप करण्यात आलं. मात्र गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून पोर्टल बंद असल्यानं पात्र असलेल्या नऊशे पाच शेतकऱ्यांचं अनुदान अद्यापही मिळालेलं नाही. त्यामुळे त्यांना या अनुदानाची प्रतीक्षा लागली आहे.
महाविकास आघाडी सरकारनं दोन लाखापर्यंत कर्जमाफी देण्याची घोषणा केली होती. त्याची अंमलबजावणी देखील सुरू झाली आहे. अशातच ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्जफेड केली अशा शेतकऱ्यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान देण्याची देखील घोषणा केली असताना या योजनेला शिंदे सरकारच्या काळात गती आली. त्यामुळे याकरता बत्तीस हजार सहाशे तेहतीस शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात आली होती. यातील अठरा हजार नऊशे पंचवीस पात्र शेतकरी ठरवत अठरा हजार दहा शेतकऱ्यांचे केवायसी पूर्ण करण्यात आले. यातील सतरा हजार आठशे एक शेतकऱ्यांना दीड वर्षात एक्क्याऐंशी कोटी अकरा लाख रुपयांचं अनुदान वाटप देखील करण्यात आलं. मात्र नऊशे पाच शेतकऱ्यांचा आधार प्रमाणीकरण झालं असताना देखील अद्यापही त्यांना प्रोत्साहन अनुदानाचा लाभ मिळाला नाही. गेल्या दीड महिन्यांपासून याबाबतचं पोर्टलच बंद असल्यानं ही प्रक्रिया आता रखडली आहे. त्यामुळे हे पोर्टल कधी सुरू होईल आणि या शेतकऱ्यांना याचा लाभ केव्हा मिळेल याची प्रतीक्षा लागली आहे. त्यामुळे आता लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देतील का असा प्रश्न उपस्थित होतोय.